मित्रांनो, सुयश टेक्निकल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या मंडळाकडून बी. एड अपीयर्ड धारकांसाठी काल महत्त्वपूर्ण सूचना प्राप्त झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या बी. एड अपीयर्ड विद्यार्थ्यांनी टेट 2025ची परीक्षा दिलेली होती, ते जर का 2025च्या परीक्षेत उत्तीर्ण झाले असतील तर त्यांनी आपल्या बी. एडच्या मूळ गुणपत्रिका महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वेबसाईटवर जाऊन मेल कराव्यात. तसे जर केले नाही तर याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे जबाबदार राहणार नाही. यासंबंधी सविस्तर माहिती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेली आहे. बी. एड अपीयर्ड धारकांसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेकडून काय सूचना प्राप्त झाल्या आहे, त्यासंबंधी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कम्प्युटरवर यायचं आहे. कम्प्युटरवर आल्यानंतर मित्रांनो, टास्कबारवर गुगल क्रोम हा ऑप्शन दिसतील, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला न्यू विंडो ओपन होती. त्यावरती माझ्या प्रोफाईलवर क्लिक करून गुगल क्रोम हा ऑप्शन ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर मित्रांनो, आपल्याला सर्च बॉक्स दिसेल. त्यामध्ये मित्रांनो, आपल्याला टेट रिझल्ट 2025 हे टाईप करून घ्यायचं आहे. मित्रांनो, टाईप केल्यानंतर फर्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद हे ऑप्शन येतील, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर नवीन विंडो ओपन झालेली दिसेल. यामध्ये मित्रांनो, न्यू सूचना आपल्याला दिसत आहे, जसे की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 2025 2 मे 2025च्या शुद्धीपत्रकानुसार बी. एड अपियर्ड असणाऱ्या उमेदवारांनी बी. एड उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक https://ww.mscepune.in datadola TET 2025 info appear.espx या लिंकवर विहित मुदतीत पाठवावे. विहित मुदतीनंतर आलेल्या गुणपत्रकांचा विचार केला जाणार नाही, यांची गांभीर्याने नोंद घ्यावी. अशा प्रकारची सूचना मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या मंडळाकडून दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, बी. एडमध्ये जे कोणी विद्यार्थी उत्तीर्ण झाले असेल त्यांनी आपल्या गुणपत्रिका महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणेच्या वेबसाईटवर जाऊन त्यांना मेल कराव्या, म्हणजे तुमचे शैक्षणिक वर्ष वाया जाणार नाही आणि तुम्हाला रिझल्टमध्ये कुठल्याही प्रकारे अडचण येणार नाही.